मित्रांनो, 14 february म्हटलं की सर्वांच्या मनामध्ये आनंद असा ओसंडून वाहू लागतो, कारण प्रत्येक जोडपे या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतं. आजच्या काळामध्ये अनमॅरिड कपल असू द्या किंवा लग्न झालेले वैवाहिक जोडपे असू द्या किंवा आजी आजोबा सुद्धा आजच्या काळामध्ये रोमॅन्टिक झालेले दिसून येतात. पण मी म्हणतो त्यांनी सुद्धा रोमॅन्टिक का होऊ नये? कारण प्रेम काही जातपात बघत नाही, प्रेम धर्म बघत नाही, प्रेम वय बघत नाही, प्रेम अमिरी गरिबीही बघत नाही. मग या प्रेमाच्या दिवसाचा इतिहास नेमका काय आहे, या दिवशी नेमकं काय झालं होतं, व्हॅलेंटाईन डे का साजरा करतात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी विक्रम जाधव, मराठी कट्टा यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, व्हॅलेंटाईन डे हे कोणत्या एका दिवसाचे नाव नसून ते एका पादरी म्हणजेच कॅथोलिक प्रिस्ट संत व्हॅलेंटाईन यांचे नाव आहे. संत व्हॅलेंटाईन हे रोममध्ये राहत होते. त्या काळी रोममध्ये क्लॉडियस नावाचा राजा राज्य करत होता. त्या राजाचे असे म्हणणे होते की त्याला खूप चांगले आपले शक्तिशाली राज्य बनवायचे होते, त्यासाठी तो आपले सैन्य तयार करत होता. पण राजाचे म्हणणे असे होते की जे लोक विवाहित आहेत त्यांची शक्ती आणि बुद्धी दोन्हीही कमजोर होते. युद्धाच्या वेळी लग्न झालेले असल्यामुळे त्यांचे लक्ष आपली पत्नी आणि आपली मुलं यांच्याकडे राहतं. युद्धात जर आपण मरण पावलो तर आपल्या पत्नीचं आणि आपल्या मुलांचं काय होईल ही चिंता त्यांना सतावत राहते. त्यामुळे त्यांचे लक्ष विचलित होते. त्यामुळे सम्राट लग्नाच्या विरुद्ध असतो. त्यामुळे कोणत्याही सैनिकांनी आणि अधिकाऱ्यांनी लग्न करू नये असा तो नियम आपल्या राज्यामध्ये काढतो आणि त्याची अंमलबजावणी करतो. तसेच या नियमाचे कोणी जर पालन करत नसेल तर त्याला कठोरातली कठोर शिक्षा दिली जाईल अशी घोषणा तो राज्यभर पसरवतो. हा नियम बऱ्याच लोकांना मान्य नसतो, परंतु भीतीमुळे राजाच्या या निर्णयाला कुणीही विरोध करत नाही. संत व्हॅलेंटाईन यांनाही हा निर्णय मान्य नसतो. बऱ्याच लोकांना लग्न करायची इच्छा असायची, मग ते गुपचूप संत व्हॅलेंटाईनला येऊन भेटायचे. मग संत व्हॅलेंटाईन त्यांचे गुपचूप लग्न लावून द्यायचा. पण काय होतं, काही दिवसांनी ही गोष्ट राजाला कळते. मग राजा संत व्हॅलेंटाईनला बंदी बनवतो आणि त्याला फाशीची शिक्षा सुनावतो. संत व्हॅलेंटाईनला जेलमध्ये भरपूर लोक भेटायला येत असत, कारण त्यांच्याकडे काहीतरी दैवी शक्ती आहे असं लोकांना वाटत होतं. त्यावेळी जेलमध्ये ॲस्टेरियस नावाचा एक जेलर होता. त्यांना एक मुलगी होती. ती मुलगी आंधळी होती. मग ॲस्टेरियस आपल्या मुलीला घेऊन संत व्हॅलेंटाईनकडे येतात आणि त्यांना विनंती करतात की माझ्या मुलीला बरं करा. मग काही दिवसांनी ती मुलगी रोज संत व्हॅलेंटाईनला भेटायला जेलमध्ये येत होती. काही दिवसांनी त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि ही गोष्ट सम्राट क्लॉडियसला कळाली. सम्राट क्लॉडियसला जशी ही गोष्ट कळाली तशी त्याने संत व्हॅलेंटाईनला फाशी द्या असं डिक्लेअर केलं.
संत व्हॅलेंटाईनला ज्या दिवशी फाशी दिली जाणार होती ती तारीख होती 14 फेब्रुवारी. संत व्हॅलेंटाईन मरण्याच्या अगोदर जेलरच्या मुलीला एक पत्र लिहितो व त्या पत्राच्या शेवटी your Valentine असं एक वाक्य लिहितो. त्यानंतर your Valentine's हे वाक्य एवढं प्रसिद्ध होतं की ते तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यानंतर 14 फेब्रुवारीला संत व्हॅलेंटाईन यांना फाशी देण्यात येते. त्यामुळे 14 फेब्रुवारी हा संत व्हॅलेंटाईन यांचा स्मृती दिवस म्हणून साजरा केला जातो. आता या गोष्टीमध्ये किती वास्तविकता आहे हे मला माहीत नाही, परंतु सध्या प्रेम म्हणजे फक्त स्वार्थासाठी वापरलं जाणारं एक साधन झालं आहे. कुणी थोडं मनाविरुद्ध वागलं की लगेच आपण त्याच्याबद्दल दुरावा निर्माण करतो मनामध्ये. माझं कोणा वाचून काहीच अडत नाही अशी भावना खूप घातक आहे. असो मित्रांनो, ही व्हॅलेंटाईन डेची कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.